नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे ती कोरडवाहीचा जुंधळा आहे मित्रांनो. ह्याची माहिती देण्याचं कारण असं आहे मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे ती कोळपे चालू आहेत मित्रांनो. आणि कोळपे मारण्याचं कारण असं आहे मित्रांनो, आता जे आहे 1 फूट जुंधळा वाढलेला आहे मित्रांनो. आणि कोळपे मारल्यामुळं काय फरक होतो ते सांगणार आहे. कोरडभुईच्या जुंधळ्याला ही जी आहे माती ती मोकळी होते मित्रांनो. मोकळी झाल्यावर माती जे आपले उन्हानं जी भळी पडतात रानाला, बळी पडत नाहीत. आणि बळी न पडल्यामुळं ही खालची जी जमीन आहे राहिलेली, मोकळीच्या खाली राहिलेली ती जमीन थंड राहते मित्रांनो. आणि थंड राहिल्यामुळं जास्त दिवस आपला जुंधळा जगू शकतो मित्रांनो. आणि माझ्या माहितीनं तर कमीत कमी आपण जर कोळपे मारले तर फूट 1.5 फूट जुंधळा वाढतो. आणि जर आपण कोळपे जर जुंधळ्याला नाही मारले तर जुंधळा वाळतो मित्रांनो, पुढील काळामध्ये वाळून जातो मित्रांनो आणि वाढ कमी होते मित्रांनो. ज्या शेतकऱ्यानं जे कोळपे मारले जुंधळ्याला कोरडभुईचा, त्या शेतकऱ्याचा जुंधळा किमान निस्वत तर मित्रांनो, ज्वारी नाही बिरली तर पोटऱ्याच्या पोझिशनमध्ये पोहोचतो मित्रांनो. कारण तर कोळपे मारणं ही शेतकऱ्याला अतिशय गरजेवंत आहे मित्रांनो. कोरडभुईच्या जुंधळ्याला कोळपे मारीत जा, जमिनीला भळी पडत नाहीत आणि ओलावा कायम राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.